भारतातल्या महाविद्यालयांमध्ये उच्च शिक्षणासाठी आता वर्षातून दोन वेळा प्रवेश घेता येणार आहे. नव्या शैक्षणिक वर्षासाठी जुलै ऑगस्ट किंवा जानेवारी फेब्रुवारी असे दोन पर्याय उपलब्ध असणार आहेत. युजीसीने उच्च शिक्षण व्यवस्थेमध्ये अधिक लवचिकता आणण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. जे विद्यार्थी चालू सत्रामध्ये प्रवेश घेण्यापासून वंचित राहतील त्यांना संपूर्ण वर्षभर आता थांबावं लागणार नाहीये. पुढच्या सत्रामध्ये तात्काळ प्रवेश त्यांना मिळणार आहे. प्रवेश प्रक्रियेमध्ये आता बदल करण्यात आलाय, तेव्हा विद्यार्थ्यांना वर्षातून दोन वेळा प्रवेश घेता येईल. पहिल्या प्रवेश प्रक्रियेच्या वेळेला तुमची काही अडचण झाली असेल तर दुसऱ्या वेळेला तुम्ही प्रयत्न करू शकता. जुलै ऑगस्ट ही जी नेहमीची प्रवेश प्रक्रियेची वेळ आहे वर्षातली, ती एक असेलच, आणि जर ती तुमच्याकडून हुकली, काही अडचणीमुळे राहून गेली तर मात्र जानेवारी फेब्रुवारी हा दुसरा पर्याय तुमच्यासाठी कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायला उपलब्ध असेल. प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून अपडेट्स घेऊया. बालाजी, दोन वेळा आता विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार आहे, वर्ष मुळात वाया जाणार नाहीये, याबरोबरच आणखी काय फायदे होऊ शकतात याचे?
असा होणार आहे की प्रवेश प्रक्रिया जर उशिरा सुरू झाली तर त्याचा विद्यार्थ्यांना फटका बसतो किंवा लवकर संपते, त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येत नाही आणि याचा फायदा अभिमत विद्यापीठ जे आहे त्यांना होणार आहे.
हम्म.
प्रदेश
हम्म.
नियम लागू केलेला आहे, परंतु पुणे विद्यापीठाच्या.
बालाजी, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचण्यात काही तांत्रिक अडचणी बहुधा येत आहेत. आम्ही पुन्हा एकदा तुमच्याशी संपर्क करू. मात्र कॉलेजमध्ये आता दोन वेळा प्रवेश घेता येणार आहे. जे नेहमीचं वर्षभरातलं जी वेळ आहे जुलै ऑगस्टची, त्याबरोबरच जानेवारी फेब्रुवारी हा दुसरा पर्याय उपलब्ध असेल.